बोलत असताना ह्यांना पाठवले सचिन.
मी इंदू राजेंद्र खिल्लारे. हां, मग दोन हप्ते दिलेत माझे घरकुलचे त्यांनी. एक वर्षाला हप्ता देते, तिसरा हप्ता त्यांनी द्यायचं तर म्हणते ते बांधकाम जुनं आहे, जुनं बांधकाम आहे, आम्ही देऊ शकत नाही, असं ते नगरपालिकेचे साहेब म्हणते.
काय कशामुळे म्हणतेस, काय विषय?
बांधकाम त्यांनी जेव्हा माझा हप्ता काढला तेव्हाच मी पत्र्याचं शेड काढून बांधकाम चालू केलेलं आहे. आता त्यांनी म्हणते की बांधकाम तुमचं जुनं आहे.
दोन हप्ते तुमचे जमा झाले.
आणि दोन हप्ता, वर्षाला एक हप्ता काढते म्हणल्यावर तिसरा वर्ष चालू आहे म्हणताना बांधकाम नवीन राहील का? ते हप्ता काढायला तयार नाही.
श्याम धोंडीबा शिजोड. आमच्या घरचे जे घरकुल मंजूर झालेले आहे. पहिले एक हप्ता बाबतीत आम्हाला असा त्रास दिलेला, दोन हप्ते कसे तरी काढले गेले. पुढे आमचं पत्र शेड होतं, आम्ही बांधकाम सलाप लेवलला केलेले, काही मटेरियल शिल्लक आहे. आम्ही तिसऱ्या हप्त्याची मागणी केली. जवळजवळ 2 महिने झाला अर्ज दाखल करून, तरीही दखल घ्यायना गेली, सर्वेला येईना गेले आणि काही कारणं सांगत होते. त्यापूर्वी आधी सांगत होते मॅडम रजेवर होतं, मॅडम आल्यानंतर तुमचं लिस्ट जाईल असे बोलत होते. मग असे बोलत 3-4 आठवडे बोलत चालले.
काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी, आमचं घरकुल तिसरा हप्ता काढावे. जर काढण्यात न आला तर आम्ही नगरपालिकेसमोर आमचे लेकरा बाळासहित आम्ही उपोषणाला बसू, नसता शिवसाहेबांना यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी.